सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
खेड तालुक्यातील राजकीय समीकरणांना नवीन वळण मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच चाकण, आळंदी आणि राजगुरुनगर नगर परिषदांच्या होऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील एका प्रभावशाली नेत्याचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या नेत्याचा तालुक्यात मजबूत जनाधार असून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचा प्रभाव लक्षणीय मानला जातो. त्यामुळे त्यांच्या प्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला तालुक्यात मोठा फायदा होईल, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. पक्षांतर्गत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा प्रवेश आगामी काही दिवसात मोठ्या जल्लोषात होणार असून खेड तालुक्यातील अनेक कार्यकर्ते देखील त्यांच्यासोबत शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान या राजकीय घडामोडींची कोणतीही कल्पना शिंदे शिवसेनेच्या युवा पदाधिकारी यांना न दिल्याने तालुक्यातील सगळे युवा शिवसेनेचे पदाधिकारी राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. कोणत्याही नेत्याला आमच्या पक्षात घेताना आमचीही भूमिका समजावून घेणे महत्त्वाचे होते, पण आम्हाला कुठेही विश्वासात न घेता थेट बड्या नेत्याचा प्रवेश ठरवल्याने आम्ही सर्व सामुदायिक राजीनामे नेतृत्वाकडे सादर करणार असल्याची माहिती समोर आली आहे. या पक्षप्रवेशाने विरोधकांच्या गोटातही खळबळ उडाली असून स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे. लवकरच या नेत्याचा शिवसेना पक्षप्रमुख तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश होणार असल्याची चर्चा रंगली आहे.